अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा अरे बापरे अशी ही जीवघेणी शिक्षा ही कविता आपणापुढे सादर करणार आहे. मी सुद्धा जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये नोकरी केलेली आहे, अगदी खेडेगावात, आणि तिथेच मला जिल्हा पुरस्कार, राज्य पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. आम्ही गरिबाच्या मुली होत्या, त्यांचे जर घ शाळेत यायला उशीर झाला, मी प्रत्यक्ष त्यांच्या आईवडिलांचे पालक भेटी घ्यायची, त्यांच्या अडचणी जाणून घ्यायची आणि जर काही थोडा वेळ झाला ते पण समजून घ्यायची. अगदीच रोज जर वे उशीर झाला पण पुढे हात कर, मग तिच्या हातावर एक पट्टी मारायची किंवा दोन चार दिवस ती येतच राहिली, मग तिला काय सांगायचं, एक धडा लिहून आण, म्हणजे तिचं अक्षर सुधारायचं आणि पाच धडे वाचू नये आज, हेच तुला शिक्षा, म्हणजे तिचं वाचन सुधारायचं. अशा प्रकारे अशी नॉर्मल शिक्षा तर करायची, पण त्यांना शारीरिक त्रास नको, मानसिक त्रास नको, अशा प्रकारची शिक्षा करून आणि प्रत्यक्ष मी पालक भेटी घेऊन त्यांचं सांत्वन करायची आणि मग मुलांनाही मुलींनाही अशी नॉर्मल शिक्षा करायची. अशा या खेडेगावात मी तीस वर्ष सर्व्हिस करून पुरस्कारयुक्त रिटायर झालेली आहे. तर हे पहा, आजची जे बातमी ऐकली ते बातमी पाहून माझं अंतःकरण असं चर्र झालं अंतःकरण. तर ती पहा, बापरे अशी ही जीव घेणे शिक्षा, बापरे अशी ही जीव घेणे शिक्षा. आपण गुरु आहोत विद्यार्थ्यांचे, कधीही विसरू नका. आपण गुरु आहोत विद्यार्थ्यांचे, कधीही विसरू नका. दया माया प्रेमाने ज्ञानदान करा, अजान सुजान बालका. दया माया प्रेमाने ज्ञानदान करा, अजान सुजान बालका. गरीब श्रीमंत मुले असोत, गरिबाची मुले असतात, श्रीमंताची मुले असतात, त्यांच्या मनामध्ये असतो ध्येयाचा उभा डोंगर. गरीब मुले असो, श्रीमंत असो, त्यांच्या अंतःकरणामध्ये असा ध्येय असतं काहीतरी, असा उंच डोंगर. गरीब श्रीमंत मुले असोत, मनी असतो ध्येयाचा उंच डोंगर.
माता पित्याचे स्वप्न असते मुले खूप शिकून मोठे होणार. माता पित्याचे स्वप्न असते मुले खूप शिकून मोठे होणार. मुलांना शिक्षा करा शिक्षकांनो, शारीरिक इजा न होणारे. मुलांना शिक्षा करा शिक्षकांनो, शारीरिक इजा न होणारे. घरी जाऊन पालकाकडे चौकशी करा, येईल सारी सत्य परिस्थिती समोर. घरी जाऊन पालकाकडे चौकशी करा, येईल सारी सत्य परिस्थिती सामोरी. पाठीवर दप्तराचे ओझे, शंभर उठबशा काढी. नववीची विद्यार्थिनी पाठीवर दप्तराचे ओझे, शंभर उठबशा काढी. नववी नऊ वर्षाची विद्यार्थिनी. शिक्षिकेने आपल्या पेशाची लाज सोडली, निष्ठुर कठोर बनू नये. शिक्षिकेने आपल्या पेशाची लाज सोडली, निष्ठुर कठोर बनू नये. शारीरिक शिक्षा न देता पुष्कळ मार्ग सापडतात. शारीरिक शिक्षा न देता पुष्कळ मार्ग सापडतात. धडा लिहायला सांगा, ही पण शिक्षाच असते, अक्षर सुधारते. धडा धडे वाचायला सांगा चार पाच, वाचन सुधारते, ही पण शिक्षाच आहे. धडा लिहायला सांगा, अक्षर सुधारते. पाच धडे वाचून या, ही सुद्धा शिक्षा असते. शारीरिक शिक्षा न देता पुष्कळ मार्ग सापडतात. एक धडा लिहून आणा, त्यांचे अक्षर सुधारते. पाच धडे वाचून या, त्यांचे वाचन सुधारते. अशाही नॉर्मल शिक्षा दिल्या पाहिजे. शिक्षकी पेशाला काळिंबा फासणारी ती नाही होत कधी गुरु विद्यार्थ्यांचा. शिक्षकी पेशाला काळिंबा फासणारी ती नाही होत कधी गुरु. अज्ञान अविचारीपणा मने भोकाळला नका नका तयाची अपेक्षा करू. अज्ञान अविचारीपणा मने बोकाळला अशा शिक्षकांची अपेक्षा नका करू.
आजचे विज्ञान यांत्रिक युग घेत आहे गगन भरारी. आजचे विज्ञान युग, यांत्रिक युग घेत आहे गगन भरारी. छडीचे नाही युग आता, बौद्धिक क्षेत्रात धडपडतात सारे. छडीचे युग राहिले नाही आता, बौद्धिक क्षेत्रात धडपडतात सारे. कॉम्प्युटरच्या युगात धडपडतात सारे. शिक्षकांना मी एक करते मनोभावे विनंती, घरी आपली मुले लाडकी, आपल्याला आपली मुले लाडकी असतात. शिक्षकांना मी एक करते मनोभावे विनंती, घरी जशी आपली मुले आपल्याला लाडकी, तशीच शाळेत विद्यार्थी आपलेच मुले धरा उराशी. तसेच शाळेत सारे विद्यार्थी आपलीच मुले धरा त्यांना उराशी, धरा त्यांना उराशी, धरा त्यांना बुराशी. तर अशा प्रकारे आम्ही बी खेडेगावात नोकरी केली आहे, पण गरिबांना जाणून घ्यायचं असतं. आणि अशा प्रकारे हा व्हिडिओ त्या बाईने बातमी, त्या बाईची बातमी बाईच का बरोबर माझ्या हृदयाचं झालं. आणि ही कविता शिक्षा करायला पुष्कळ मार्ग असतात, पण अशी जीव घेणे शिक्षा नको, एवढीच मी आपणापुढे प्रत्येक शिक्षकाला विनंती करते की नॉर्मल शिक्षा, धडे लिहायला सांगा, ते लिहायला सांगा, त्यांच्या ख पाढेपाठ करायला सांगा, हे सुद्धा एक प्रकारची शिक्षाच असते. अशा प्रकारे जर अवलंब केला तर आपला भारत देशातील सर्वच मुले शाळा शिक्षणाला अगदी आतुरतेने आपल्या शाळेमध्ये येतील. आता ही ज मुलीची कथा मी आपल्याला सांगितली कवितेद्वारे, ती अवश्य पहा. हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.